जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, SRPF बलगट क्रमांक 11 नवी मुंबईचे ग्राउंडचे मार्क जाहीर झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, फिजिकल टेस्ट बघा 19/6/2024 ते 27/7/2024पर्यंत चाललेली आहे आणि संपूर्ण मार्क हे जाहीर झालेले आहे. एकूण सिरियल क्रमांक जर आपण बघायला गेलो तर 337 पेजेसची ही PDF आहे आणि एकूण विद्यार्थी बघायला गेलो आपण तर 14,420 इतके जणांनी इथे ग्राउंड दिलेलं आहे. आणि सूचना बघूया, इथे टॉपरला किती मार्क आहे आणि इथे कट ऑफ किती जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सशस्त्र पोलीस शिपाई भरती 22-23, राज्य राखीव पोलीस बल क्रमांक 11, नवी मुंबई कॅम्प बाळेगाव या आस्थापनेवरील रिक्त असणाऱ्या एकूण 344 पदाकरिता सशस्त्र पोलीस शिपाई 19/6/2024पासून आयोजित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने दिनांक 19/6/2024पासून 27/7/2024 रोजीपर्यंत झालेल्या मैदानी चाचणीमध्ये उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांची माहिती तक्ता या वेबसाईटवर, या संकेतस्थळावर माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच सोबत जोडलेल्या मैदानी चाचणीमध्ये प्राप्त गुणांसंदर्भात उमेदवारांना काही हरकत आक्षेप असल्यास त्यांनी समादेशक सहाय्यक प्रथम अपीलीय अधिकारी, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 11, नवी मुंबई यांच्याकडे या नंबरवर तसेच या ईमेलवर तुम्ही मेल करू शकता. मेलवर 24 तासाच्या आत आक्षेप नोंदवी करू शकता. त्यानंतर प्राप्त होणाऱ्या आक्षेपांचा विचार केला जाणार नाही, याची बाब लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे, तर सर्वांनी व्यवस्थित चेक करून घ्या आपले मार्क आणि काही आक्षेप असतील तर तुम्ही नक्की नोंदवू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.